झालेलं आहे. बोनसचे पैसे आज जिल्हाधिकारी कार्यालयात आलेले आहे आणि उद्या आणि परवापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही पैसे ही निधी वळती करण्यात जाणार करण्यात येणार आहे. मागे तिरोड्याला विधानसभेच्या निवडणुकीत आले असताना आम्ही सर्वांनी फडणवीस साहेबांना विनंती केली होती की आपली सरकार आल्यावर आपण यावेळेस बोनस घोषणा करू आणि बोनस देऊ. आणि त्यांनी त्यावेळेस त्यांनी वचन दिलं होतं की भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात जे शेतकरी यांनी जर यावेळेस आशीर्वाद चांगला दिला आणि महाराष्ट्रामध्ये आपली सरकार आली तर आपण निश्चितच बोनस शेतकऱ्यांना देऊ आणि त्याची घोषणासुद्धा त्यांनी मागच्या अधिवेशनात केली होती. मी वारंवार या संदर्भात पत्रव्यवहार केला, वारंवार माननीय मुख्यमंत्र्यां साहेबांना निवेदनं दिले, भेट दिली आणि फडणवीस साहेबांनी आता नुकतंच पाच दिवसाआधीच त्यांनी मला सांगितलं होतं की या आठवड्याच्या आत आपण शंभर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी वळती करू आणि आज ती निधी आपल्या इथे आलेली आहे. सर्व शेतकरी सुखावलेला आहे, आम्ही सर्व फार आनंदी आहे. निश्चितच एक मोठं काम या माध्यमातून राज्य शासनाच्या माध्यमातून झालेलं आहे झालेलं आहे. बोनसचे पैसे आज जिल्हाधिकारी कार्यालयात आलेले आहे आणि उद्या आणि परवापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही पैसे ही निधी वळती करण्यात जाणार करण्यात येणार आहे. मागे तिरोड्याला विधानसभेच्या निवडणुकीत आले असताना आम्ही सर्वांनी फडणवीस साहेबांना विनंती केली होती की आपली सरकार आल्यावर आपण यावेळेस बोनस घोषणा करू आणि बोनस देऊ आणि त्यांनी त्यावेळेस त्यांनी वचन दिलं होतं की भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात जे शेतकरी यांनी जर यावेळेस आशीर्वाद चांगला दिला आणि महाराष्ट्रामध्ये आपली सरकार आली तर आपण निश्चितच बोनस शेतकऱ्यांना देऊ आणि त्याची घोषणासुद्धा त्यांनी मागच्या अधिवेशनात केली होती. मी वारंवार या संदर्भात पत्रव्यवहार केला, वारंवार माननीय मुख्यमंत्र्यां साहेबांना निवेदनं दिले, भेट दिली आणि फडणवीस साहेबांनी आता नुकतंच पाच दिवसाआधीच त्यांनी मला सांगितलं होतं की या आठवड्याच्या आत आपण शंभर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी वळती करू आणि आज ती निधी आपल्या इथे आलेली आहे. सर्व शेतकरी सुखावलेला आहे, आम्ही सर्व फार आनंदी आहे. निश्चितच एक मोठं काम या माध्यमातून राज्य शासनाच्या माध्यमातून झालेलं आहे.